नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपल्या बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
बदलापूरमध्ये हे पोलीस स्टेशन बंद आहे बऱ्याच दिवसापासून आणि रात्री कोणी महिला उशिरा आली तर तिला सोडायला निर्भया पथक नाही.
महिला जागतिक महिला दिन आपण आठ मार्च रोजी साजरा करत असतो.
तुमच्यासाहेब यासाठी आम्ही आलोय ते
मात्र बदलापूर शहरात आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त अनेक विविध उपक्रम साजरे केले जातात, अनेक कार्यक्रम असतात, सामाजिक राजकीय स्तरावरती अनेक उपक्रम घेतले जातात.
कोणीही गेली तरी जागृत नागरिकांना.
मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं यावेळेला अनोखा असा उपक्रम हाती घेतलेला आहे. बदलापुरात दोन हजार चोवीसला ऑगस्ट महिन्यात घडलेली घटना ही ताजी आहे. लेकीबाळींवरती जो अन्याय होतोय तो अन्याय होऊ नये, आपल्या घरातल्या लेकीबाळी सुरक्षित राहाव्या यासाठी एक अनोखी मोहीम मनसेच्या महिला सेनेनं हाती घेतलेली आहे. ती म्हणजे तुमच्या सुरक्षेसाठी एक सही तुमची अशी स्वाक्षरी मोहीम मनसेनं हाती घेतलेली आहे. मनसेच्या महिला सेनेनं यामध्ये प्रामुख्याने तीन विषय जे आहेत त्यांनी दिलेले आहेत आणि या स्वाक्षरी मोहीमला आपण बघतोय
दादा एक सही देऊन जा ना. आपलं हे पोलीस स्टेशन बंद आहे ना बऱ्याच दिवसापासून आणि रात्री बायकांना सोडायला निर्भया पथक नाही आहे, उशीर झाला
आणि आपण बघतोय या स्वाक्षरी मोहीमला एक खूप चांगला प्रतिसाद मिळताना आपण बघतोय.
तयार होतोय आणि आमचं कसं की निर्भया पथक असावं आणि
महिलाच नव्हे तर पुरुष देखील या स्वाक्षरी मोहिमेत सहभाग घेत आहेत. एक सही तुमच्या सुरक्षेची अशा प्रकारची ही मोहीम आहे.
एक स्वाक्षरांची मोहीम केली आहे,
स्वाक्षरी मोहीम ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला सेना बदलापूर शहर आणि निर्भया सामाजिक संस्थेच्या माध्यमातून राबवली जात आहे. या ठिकाणी आपण बघतोय महत्त्वाचे तीन विषय जे आहेत ते हाती घेण्यात आलेले आहेत. बदलापूर शहर बदलापूर शहर आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागातील महिला त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्याचबरोबर झपाट्याने वाढणाऱ्या बदलापूर शहरात रात्रीच्या वेळेत प्रवास करताना महिला मुलींच्या सुरक्षेसाठी निर्भया पथक उपलब्ध असावे आणि अंबरनाथ बदलापूर हद्दीत महिला बालकांवर अत्याचाराचे प्रमाण अधिक होत असल्यानं संरक्षण खात्याने जोडा भरोसा सेल बदलापूर इथे स्थापन करावा.
ताई, एक सही देऊन जा ना, एक सही देऊन जा ना, तिची पण लेडीज आहे ना, करू दे ना.
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे महिला तक्रार निवारण केंद्र जे बदलापुरात यापूर्वी होतं ते पुन्हा सुरू करावं. यासाठी महिलांची जी मागणी आहे ती आपल्या स्वाक्षरीतून एका स्वाक्षरीतून एका स्वाक्षरी मोहिमेतून तुम्ही द्यायची आहे. तुम्हाला या सुरक्षेची गरज आहे, कुठेतरी शासनाकडून ही सुरक्षा खूप महत्त्वाची आहे, यासाठी ही सही तुमची जी आहे ती खूप महत्त्वाची आहे.
दीदी हे घे.
यासाठी यासाठी ही मोहीम ज्यांनी हाती घेतलेली आहे त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला शहर अध्यक्षा संगीता संगीता सिंह बरोबर बोलणार आहोत. एक सुंदर असा उपक्रम हाती घेतलेला आहे, कारण आपण बघतो जागतिक महिला दिन म्हणजे महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम कार्यक्रम घेतले जातात, मात्र महिलांची सुरक्षा याला प्राधान्य देऊन एक स्वाक्षरी मोहीम अनोखा उपक्रम राबवलाय. काय सांगाल याबद्दल?
बदलापूर शहरात महिला तक्रार निवारण केंद्र असावं यासाठी आमची बरेच दिवस मागणी होती. वसंत जाधव साहेब D C P D C P असताना आणि राजभोज साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक असताना बदलापूर पूर्वेकडे एक महिला तक्रार निवारण केंद्र चालू केलं होतं. कालांतराने तिथे काही थोडंफार राजकारण झालं, त्यानंतर ते महिला तक्रार निवारण केंद्र बंद झालं. पण झपाट्याने वाढणाऱ्या बदलापूर शहरात महिलांच्या समस्या सुद्धा भरपूर आहेत. फॅमिली मॅटर्स असतात, महिला आमच्याकडे येतात, पण त्यांना कायद्याविषयी काही सांगू शकत नाही किंवा त्यापुढे त्यांना काय करायचं आहे हे आम्ही त्यांना सुचवू शकत नाही. तसे आम्हाला अधिकार नसल्या कारणाने बदलापूर शहरात महिला तक्रार निवारण केंद्र सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की चालू करणं फार गरजेचं आहे, कारण आजूबाजूचा जो परिसर आहे हा खूप झपाट्याने वाढतोय आणि महिलांचे ह्या ज्या समस्या आहेत यासाठी त्यांना कुठे जायचं हे त्यांना माहिती नाही. त्यामुळे आम्ही महिला कक्ष चालू केला पक्षाच्या अंतर्गत आणि हळदी कुंकू महिला दिनाच्या निमित्ताने हळदी कुंकू, पैठण्यांचे, नथींचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होतात. पण ही खरी काळाची गरज आहे. आपण आता बघत असाल की आपण जिथे उभे आहोत तिथे पाठीमागच्या साईडला पोलीस चौकी आहे, पण ती पोलीस चौकी कायम बंद असते. ज्या मार्केट परिसरामध्ये आम्ही उभे आहोत तिथे जर एखादा प्रसंग घडला तर त्या महिलेला त्याची तक्रार देण्यासाठी बदलापूर गावात जावं लागतं. बदलापूर गावात ज्यावेळेला जाते त्यावेळेला मध्ये उल्हास नदी आहे, त्या उल्हास नदीवरती प्रचंड काळोख असतो. त्यामुळे महिलांना प्रत्येक वेळेला ह्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. त्यासाठी महिला तक्रार निवारण केंद्र बदलापूर शहरात चालू करावं यासाठी आमची ही सगळ्यात पहिली महत्त्वाची मागणी आहे. त्यानंतर लहान मुलं आहेत किंवा महिला सुरक्षित नाही हा विषय बदलापूर शहरासाठी काही नवीन राहिलेला नाहीये. त्यामुळे आम्ही ही मोहीम चालू केलेली आहे. त्यामुळे ही मोहीम आम्ही चालू केलेली आहे आणि बदलापूरकरांनी गेल्या दोन दिवसात म्हणजे काल आणि आज दोन दिवसामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. प्रत्येकाला असं वाटायला लागलंय की महिला तक्रार निवारण केंद्र बदलापूर शहरात चालू व्हावं आणि जे चालू करण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करणार. आम्ही पत्रव्यवहार ह्यापूर्वी सुद्धा केला आणि आता सुद्धा आमचा पत्रव्यवहार चालू आहे. पोलीस चौकी चौक्यांमध्ये महिलांची तक्रार, महिलांची म्हणण्यापेक्षा कुठलाही व्यक्ती असेल, वयोवृद्ध व्यक्ती असेल, लहान बालक म्हणजे लहान मुलं असतील किंवा पुरुषांचे जे काही विषय असतात त्यासाठी मारामारी किंवा हा जो प्रकार घडतात त्यावेळेला पोलीस चौकीमध्ये तक्रार घेणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. ही तक्रार पोलीस स्टेशनला घेतली जाते जे बदलापूर गावात आहे आणि सेम प्रकार बदलापूर ईस्टला म्हणजे एम I D सीमध्ये तुम्हाला जाऊन तक्रार द्यावी लागते पोलीस स्टेशनला. यासाठी पोलीस चौकी चा पोलीस चौक्यांमध्ये चालू करावं यासाठी आमची पहिली मागणी आहे. महिला तक्रार निवारण केंद्र असावं ही आमची सुद्धा मागणी आहे. आणि त्याचबरोबर अजूनही काही समस्या आहेत बदलापूर शहरामध्ये. निर्भया पथक नाहीये, भरोसा सेल नाहीये, जो कल्याणच्या धर्ती म्हणजे कल्याणच्या अखत्यारीमध्ये बदलापूर शहर येतं, पण बदलापूर शहराची आजची पाहता लोकसंख्या पाहता चार ते साडेचार लाखाच्या घरात गेलेली असताना तो भरोसा सेल इथे चालू व्हावा. निर्भया पथक बदलापूर शहरामध्ये कायमस्वरूपी राहावं, लोकांना ते दिसावं, मुलींना कळावं की बाबा नक्की आपण ह्यांना भेटावं, जेणेकरून आपल्यावर जर काही प्रसंग घडला, आपल्याला माहिती असेल की काल परवा जो स्वारगेटमध्ये प्रकार घडला, बस डेपोची परिस्थिती तशी आहे. बदलापूरला वॉटर सप्लाय जे आहे त्या वॉटर सप्लायच्या ठिकाणी सुद्धा चरस गांजेचे मोठ्या प्रमाणावर तिथे प्रकार होतात. आता ज्या परिसरात मी उभी आहे त्या स्टेशनला पाठीमागच्या साईडला गर्दुल्ले बसलेले आहेत. म्हणजे हे सगळं जे वातावरण आहे याच्यासाठी कुठेतरी महिला सुरक्षित होणं, म्हणजे महिला दिन साजरा करायचा असेल तर सर्वात पहिलं महिला आपल्या सुरक्षित होणं गरजेचं आहे. नुसत्या पैठण्या, साड्या आणि याच्यामध्ये जे ह्या बदलापूरच्या राजकारण्यांनी ह्या महिलांना खेळत ठेवलेलं आहे, तर तसं न करता माझी बदलापूरमधल्या सगळ्या महिलांना विनंती आहे की आपण या स्तुत्य उपक्रमामध्ये सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त संख्येने इथे सह्या करायला या.
या ठिकाणी पुरुष वर्ग सुद्धा सह्या करताना दिसतंय. पुरुष वर्ग सुद्धा सुजाण पुरुष वर्ग, ज्याला वाटतंय की आपल्या घरातली प्रत्येक महिला सुरक्षित असावी आणि तिच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण देखील एका सहीचं पाऊल उचलायला पाहिजे, त्यासाठी पुरुष देखील या सहभागी होत आहेत. ज्या संगीता चेंदवणकर यांना आपण ओळखतोय, बदलापुरात जेव्हा कधी महिलांवर मुलींवर अत्याचार होत असतो त्यावेळेला त्या अत्याचारात न्याय मिळवून देण्यासाठी पहिलं नाव जर कोणाचं असेल तर संगीता चेंदवणकर यांचं आहे. बदलापुरात जी घटना घडली, ज्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाला, ती घटना बाहेर आणण्याचं काम, समाजासमोर आणण्याचं काम ज्यांनी केलं त्या संगीता चेंदवणकर आहेत. आपण बघतोय हे सगळं करत असताना महिलांनी महिलांनी जागृत होऊन कुठेतरी आता स्वतःच्या सुरक्षेसाठी एक पाऊल पुढे घेतलं पाहिजे, यासाठी एक मोहीम घेण्यात आलेली आहे. ही सह्यांची मोहीम झाल्यानंतर हे पत्र वरिष्ठांपर्यंत, त्याचनंतर आपण ज्यांच्याकडून आपण या सगळ्या पाठपुरावा करणार आहोत सरकारी शासन दरबारी, याची आपण नोंद ठेवणार आहोत का?
नक्कीच, कारण महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. प्रत्येकीला असं वाटायला लागलंय की आम्ही सुरक्षित नाही आहोत. म्हणजे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे महिला तक्रार निवारण केंद्र ह्यासाठी की महिलांचे जे घरगुती प्रश्न आहेत त्या घरगुती प्रश्नांसाठी त्यांना नक्की कुठे जायचं, तर उल्हासनगरला. बदलापूरची लोकसंख्या जर झपाट्याने वाढते तर त्या महिलेला, कारण त्या महिला ऑलरेडी पीडित असतात, त्या त्रासलेल्या असतात, मग त्यांना कुठेतरी आपल्या लहान लेकराला कमरेवरती घेऊन त्यांना उल्हासनगरला जावं लागतं, मग तिथून पुढे रिक्षाने जावं लागतं आणि त्यानंतर तिथे गेल्यानंतर अंबरनाथ, उल्हासनगर, बदलापूरच्या सगळे प्रश्न तिथे आहेत. मग त्या महिलांना सुद्धा त्यांच्यावरती कामाचा प्रेशर आहे तिथल्या कर्मचाऱ्यांवरती. त्यामुळे त्या धर्तीवरती जर बदलापूरमध्ये महिला तक्रार निवारण केंद्र चालू व्हावं अशी आमची मागणी आहे. आणि हा सगळा पत्रव्यवहार जो आहे, त्या सर्व ज्या सह्या आहेत त्या सह्या घेऊन आम्ही स्वतः सीपींकडे जाणार आहोत. आमच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत अविनाश जाधव साहेब असतील, उर्मिला तांबे आमच्या उपाध्यक्ष असतील, या नेते मंडळींना घेऊन आम्ही सीपींकडे तक्रार करणार आहोत. आणि बदलापूरमध्ये ए न के न कारणाने का होईना पण बदलापूर शहरामध्ये सध्या तरी महिला तक्रार निवारण केंद्र चालू व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच या ठिकाणी महिला तक्रार निवारण केंद्र असावं ही प्रमुख मागणी घेत, त्याचबरोबर आपण बघतो इतर सगळ्या मागण्या घेत महिला सुरक्षेसाठी खूप महत्त्वाचं पाऊल जे आहे ते मनसेने पुढे टाकलेलं आहे आणि त्यासाठी ही स्वाक्षरी मोहीम घेतलेली आहे. या ठिकाणी अनेक महिला आणि तरुणी ज्या आहेत त्या आपल्या सुरक्षेसाठी आपली एक सही महत्त्वाची आहे या अनुषंगाने पुढे येऊन सह्या देत आहेत, स्वाक्षरी करतायत. मॅडम, तुम्ही देखील सही केलेली आहे, किती महत्त्वाची वाटते ही मोहीम?
नाव लिही आणि सही कर. नाव नाही लिहिताय?
मॅडम, आपण सही केलेली आहे, किती वाटतं महिलांची सुरक्षा किती महत्वाची आहे? बोला.
खूप छान, म्हणजे हे खूप छान केलेलं आहे, कारण महिलांसाठी हे सेफ्टी पाहिजे, कारण हे खूप हे ले एकटी लेडीज कुठे जाणार, कारण रात्रीचं संरक्षणासाठी हे हवंच पाहिजे आणि हे खूप छान झालेलं आहे.
या ठिकाणी महिला देखील ज्या आहेत, महिला ज्या आपल्या घरात काम करणाऱ्या आहेत, कुठेतरी एक प्रतिक्रिया त्यांच्या मनातून सुद्धा उमटते की हे सगळं गरजेचं आहे, खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. एक सही जर आमच्या सुरक्षेसाठी असेल तर ती आमच्यासाठी खूप महत्वाची ठरणार आहे. त्यामुळे ही जी सह्यांची मोहीम आहे ही चांगल्या पद्धतीने राबवली जाते. या ठिकाणी मनसेच्या महिला सेनाच्या सगळ्या पदाधिकारी ज्या आहेत त्या उपस्थित आहेत आणि एक एक सही आपल्या सुरक्षेसाठी ही एक मोहीम जी आहे ते राबवत आहेत. या ठिकाणी महिलांच्या प्रतिक्रिया आपण घेतोय. काय वाटतंय, किती वाटते ही मोहीम महत्वाची?
नाही बघा, पक्ष भेद, आपसातले भेद सोडून मी इथे जरी मी भारतीय जनता पार्टीची सेक्रेटरी असले शहर, तरी मी एक सांगू इच्छिते की महिलांच्या प्रश्नावर सगळ्या महिलांनी एकवटल्याशिवाय आणि आवाज उठवल्याशिवाय समाजात बदल अपेक्षित दिसून येणार नाही. दुसरी गोष्ट, त्यांचं जे म्हणणं आहे मध्यवर्ती ठिकाणी एखादं केंद्र उभारावं, तेही मला मान्य आहे. आणि तिसरी गोष्ट, निर्भया राईडचं जे उपक्रम सरकार राबवतोय, पण ते आपल्या भागामध्ये राबवण्यासाठी यंत्रणा सक्षम नाही. ती सक्षम यंत्रणा उभं राहणं खरंच काळाची गरज आहे आणि म्हणून माझा या मोहिमेला पाठिंबा आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
या ठिकाणी आपण बघतोय सगळ्याच महिला अगदी पक्षभेद विसरून या ठिकाणी एकत्रित येऊन या स्वाक्षरी मोहीमला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देत आहेत. तुम्ही देखील ही बातमी पाहत असाल तर नक्कीच या मोहिमेला तुमचा देखील सहभाग नोंदवा, तुमची देखील एक सही महत्वाची आहे. एक महिला पत्रकार म्हणून, एक महिला म्हणून, शहरातली एक सुजाण महिला म्हणून मी देखील या मोहिमेत सहभागी घेतलेला आहे. मी देखील माझी माझ्या सुरक्षेसाठी एक सही महत्वाची या अनुषंगाने या ठिकाणी सही केलेली आहे. त्यामुळे तुमची जी काही प्रतिक्रिया आहे ती तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि अशा प्रकारच्या ज्या जर राजकीय पक्ष असतील, सामाजिक संस्था असतील, अशा प्रकारची जर कुठलेही कार्य जर राबवत असतील तर नक्कीच त्याला आपण एक चांगला प्रतिसाद दिला पाहिजे. आपण बदलापुरातील एक सुजाण नागरिक आहोत. बदलापुरात ज्या काही घटना घडून गेलेल्या आहेत भूतकाळात, त्या बदलण्यासाठी वर्तमानात आपल्याला काम करणं गरजेचं आहे. त्यामुळे हे जे असे उपक्रम आहेत त्याला चांगला प्रतिसाद देण्यासाठी सगळ्यांनी बाहेर पडा असं आवाहन आम्ही तुम्हाला करतोय. आणि याच एका नोटवर या लाईव्हचा शेवट करतोय. तुम्ही जर ही बातमी पाहताय तर नक्कीच तुमच्या कमेंट ज्या आहेत त्या मला कळवा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.